तर नमस्कार मित्रांनो, मी अजय चोगले. आज आलोय भरडखोल बंदरामध्ये आमच्या गावातला माझ्या बोटीची राखण करायला, कारण का पाणी वाढलं आहे त्याच्या कारणाने. बघा पाठीमागा कसला पाणी वाढलं आहे. भरडखोल गावातला पाणी फुल वाढलं आहे आज. आणि मी तुम्हाला पुढे दाखवतो गावातला कसला पाणी वाढला आणि लाटांचा प्रेशर किती आहे तो पण तुम्हाला दाखवतो, बघत राहा. ही मोठा नितीन गुलाबकरची तो काय दावीला नाही, लवकर आम्ही बघतोय, कारण का बंदरातला असल्यानंतर आम्ही बघतोच असतो की काय असते आणि काय नसते ते. तर आपल्यासोबत बघत राहा व्हिडिओ, दाखवतो माझ्यासोबत तिकडचा. तर तिकडचा दृश्य बघू शकता तुम्ही, तिथे पण फुल पाणी वाढलंय गावातला, पार तिकडे घराच्या आतमध्ये जात असेल मला वाटते. आणि हे बघा कसला पाणी येते आहे, वाव. तर आम्ही पुढे पक्तीवर जाणार आहोत, तिथून जातो मी पक्तीवर, तुम्ही बघत राहा आपल्यासोबत. बारका पोरा बघ, तुम्हाला दाखवतो तिथे लाट बघा कसली उडली आता पाणी इकडे, लक्ष ठेवा तुम्ही. पाणी वाढलंय पार घरात जातोय पाणी तिकडे. चला तर जाऊया तिकडे आपण. हे चल तिथे जाऊ, चल चल तिकडे जाऊ ते बघतीर. मित्रांनो बघू शकता माझ्या पाठीमागं पाणी किती वाढलेलं आहे ते. आणि आता ते बघा कसले येतात आहे डायरेक्ट वरून कपाल दिसत असते ते. हा बघा कसला पाणी वाढला, एक नंबर. त्या दृश्य बघण्यासारखा असतो माझा भाव. इसका आलाय जबरदस्त आता परत. भरडखोलचा समुद्र खवळलेला आहे आणि या लाटा बघा. पाणी आणि फार तिकडे गेलाय. बोटी बघा, बोटी तिकडे खोल्या बांधार हिसका जामा पडते बघा, ते जबरदस्त आहे. आईच्या गावात भीती वाटते पलावा. भरडखोल गावातला दृश्य बघा, पाणी आणि ती पकटी बघा, पकटी दाखवता झूम करून तुम्हाला. बघा ही पकटी आहे ना, ती तुटलेली आहे पण ती अजून पडली नाही. दोन तुकडा आले, आता शेवटचा तुकडा आहे तो पडलाय, पण अजून पडली नाही.
पाणी जाम वाढलाय. आई शपथ, कसलाच वारला, एक नंबर. <coughs> भरडखोल गावाला वाढलेला पाणी आणि बारक्या बारक्या मजा. या बोटींची अवस्था बघा, ह्या छोट्या छोट्या होड्यांची. इथे एक छोटी होडी बुडाली, इकडे बघा, तिकडे ते पार घरात पाणी गेलं शक्यतो. ह्या घरात शक्यतो पाणी गेलंय मला वाटतं. ते तिथे पण माणसं आहेत पाऱ्याला. हे बघ लाट आली बघ. हे दोन वाघ चाललेत परत पुढे, गुंड्या वाघ आणि वैष्णव वाघ. <coughs> तुड्या बिंदासपणे गेलेत आहेत. धाडस, तुम्ही असा कधी धाडस करू नका इकडे आलात तर. एवढ्या हिसक्यात पण धावतात ती लोक. ओल्यांची पोरं आहेत ना ती, अखेर शेवटी ऐकणार आहेत काय? रिस्क घ्यायची नाही आपल्याला इथे, बिनफुकट हातपाय कापतील जाते कोण. आता बघा पाणी कसला उडेल. हे बघा कसला पाणी उडाला, हिला हलवला. सगळ्या बोटींवर कितान वितान टाकलेले आहेत आणि हे दोघा जण धावतात आहेत. फुल मजा, धबधब्यात धावा. हो हो कसलाच भारी. ए येऊ काय येऊ बघा, मजाच मजा जीवनातला. इथे नावाची मजा वेगळीच आहे. हा बघा, हा भेटला शक्यतो इसके आता. हिला हलवला नाही बघ पूर्वी. इकडे बघा बाहेर पण खूप मोठं म्हणजे हिसका जाम आहे वादळ. गाने लगे. घरात पाणी, पाणी घरात आला, इथपर्यंत पाणी आला, इथपर्यंत इथपर्यंत पाणी आला. त्यांच्या घरात पाणी तेच दाखवत रे.
आता मोठं झालं ना.
बघा पाणी डायरेक्ट घरात शिरत आहे. हे बघा डायरेक्ट घरात. इथे पण घर आहेत, तिकडे सगळे घरच आहेत.
तुझी युट्यूबला पाठवशील ना आणखी हे का
तुम्हाला टाकायचं युट्यूबला. आता पाणी घरात, शक्यतो आता घरात गेला, घरात पाणी.
जाणार नाही माझी.
आईच्या गावात भिजवला सगळं.
धरणी जाम पाणी भरलेलं आहे.
तर जायचं, चला तर चाललो आम्ही आता बास. पाणी बघा कुठपर्यंत पोचलंय ते तुम्ही, फार तिथपर्यंत पोचलाय पाणी. बघा, पाणीच पाणी, इथपर्यंत पाणी आलंय. डायरेक्ट घरात पाणी जाते इकडे बघा. एक बातमी दिली पाहिजे व्हिडिओ.
तुझ्या पळ.
सोन्या मंदिर नको येऊ, हिसका येऊन जात आहे. कसला आवाज आला. जो भीती वाटते, बहुतेक ही पेटी जाणार. इकडे पण पाणी वाढलंय ना. हा वायचं घरातला पाणी बघूया. यांच्या घरात पाणी झालंय बहुतेक बहुतेक काय. हो हिरो.